अमरावती बडनेरा मार्गावरील नवाथे चौकात असलेले पाच मजली रंगोली पर्ल हॉटेलच्या इमारतीवरून जमिनीवर कोसळून एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना दोन जुलैच्या दुपारी घडली. रंगोली पर्ल हॉटेलच्या पाच मजलीवर वेल्डिंगचे काम सुरू होते. त्या कामाला सुनील अमृत सोळंकेसह काही कामगार काम करीत होते. काहीच वेळात काम करीत असताना सुनील सोळंके हे पाचव्या मजल्यावरून जमिनीवर कोसळले. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती होताच राजापेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. इकडे मृतक कामगाराच्या नातेवाईकांनाही इतर कामगारांनी माहिती दिली. नातेवाईकांनी लगेच जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली. रुग्णालयात मृतकाचे शवविच्छेदन करण्यात आले. प्रकरण अंगलट येणार म्हणून दबाव टाकण्याचा प्रयत्नही करण्यात आला. मात्र सुनील सोळंके यांच्या मृत्यूला हॉटेलचे मालक नितीन देशमुखसह कंत्राटदार जबाबदार आहे. न्याय मिळेपर्यंत शव ताब्यात घेणार नाही, अंतिम विधीही करणार नाही असा पावित्रा नातेवाईकांनी घेतला. दुपारी पाच वाजेपर्यंत नातेवाईकांनी मागणी रेटून धरली. या ठिकाणी कोणती अनुचित घटना घडू नये याकरिता पोलिसांचा ताफा तैनात करण्यात आला. यासंबंधी राजापेठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांना विचारले असता दुपारपर्यंत कोणी नातेवाईकांनी तक्रार दिली नसल्याने कलम एकशे चौऱ्याहत्तर मर्ग दाखल करण्यात आला. नातेवाईक तक्रार देण्यास आले तर गुन्हे दाखल करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.